नमस्कार, विशेष या भागामध्येही आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. जगभरातून हेटाळणी सहन करणाऱ्या पाकिस्तानची भारत विरोधी भावना काही केल्या मिटत नाहीये. पाकिस्तानचे नेते आता भारतावर अणुबॉम्ब टाकण्याचा त्यांचा जुनाच विचार परत परत बोलून दाखवतायत. भारत विरोधाची धार कायम ठेवली नाही तर पाकिस्तान एकसंघ राहू शकणार नाही याची पुरती खात्री पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांना आहे. या राज्यकर्त्यांना वास्तवाचं भान मात्र नाहीये आणि हे वास्तवाचं भान नसल्यानेच पाकिस्तानची मंडळी भारतावर अणुबॉम्ब टाकण्याच्या वल्गना नेहमीच करत असतात. पाकिस्तानच्या संसदेमध्ये अनेकदा भारत विरोधी गरळ ओकली जाते. एवी तेवी तशी गरळ ओकणाऱ्या लोकांना आणि त्या पद्धतीच्या छायाचित्रणाला आम्ही दाखवत नाही. भारतातल्या सुद्धा बहुतेक वृत्तवाहिन्या तशा प्रकारचं वार्तांकन करत नाहीत. पण आत्ताची स्थिती ही थोडीशी वेगळी आहे. पाकिस्तानच्या संसदेत झालेलं वक्तव्य असो की पाकिस्तानच्या नेत्यांनी केलेली वक्तव्य असोत, भारताच्या बद्दल झालेली पाकिस्तानची सध्याची भूमिका ही आपल्याला नोंदवून घ्यायला हवी, कारण त्यातूनच आपल्या शत्रू राष्ट्राचा आपल्याबद्दलच्या भूमिकेत काय बदल झाला आहे हे तर आपल्याला कळेलच, पण आपल्या समोरचं आव्हान किती मोठं आहे ते सुद्धा लक्षात येईल. भारतावर अणुबॉम्बचा हल्ला करायची भूमिका या वेळेला मांडली आहे ती मरियम नवाजनं.
आज पाकिस्तान का कोई भी दुश्मन पाकिस्तान पर हमला करते वक्त 10 बार सोचेगा तो उसकी वजह यह है कि अल्लाह ताला के फजल से पाकिस्तान आज एक एटमी कुव्वत है। पाकिस्तान के पास एटम बॉम्ब है।
मरियम नवाजच्या भूमिकेची खिल्ली उडवली गेली. तसं ते स्वाभाविक सुद्धा आहे. जगभरातही पाकिस्तानच्याकडे अणुबॉम्ब आहे म्हणून त्याला घाबरण्यापेक्षा अणुबॉम्ब असलेला पाकिस्तान कधी काय वागू शकतो म्हणून अनेकांना चिंता असते. जम्मू काश्मीरचे माजी मुख्यमंत्री फारुख अब्दुल्ला यांनी मरियमला खडे बोल सुनावले ते याच निमित्तानं.
हमारे पास भी न्यूक्लियर पावर उनसे पहले है। मुझे वाजपेयी जी का याद आता है जब मैं उनके साथ गया था पोखरण, हमने वहाँ कहा था हम लोग कभी इसका इस्तेमाल नहीं करेंगे जब तक कोई और हमें इस पर जोर नहीं।
मरियमच्या सकट पाकिस्तानच्याही भूमिकेची खिल्ली उडवण्यामध्ये एमआयएमचे नेता असदुद्दीन ओवेसी यांनी तर एक पाऊल पुढे टाकलं.
पाकिस्तान में तुम एक मलेरिया की दवा नहीं बना सकते, तुम एक मोटरसाइकिल का टायर तैयार नहीं कर सकते। भारत बहुत आगे है, भारत से पंगा मत लो। हमको पाकिस्तान से कभी मतलब था ना कभी रहेगा। अरे ये तुमको शर्म नहीं कि तुम तुम्हारे मुल्क को चीन के पास गिरवी करती हो और तुम इस्लाम की बात करते हो।
आता ज्या अणुबॉम्बची चर्चा होतीये आणि पाकड्यांना जो प्रिय आहे तो अणुबॉम्ब हे खरं तर एक अत्यंत घातक अस्त्र आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या शेवटच्या टप्प्यामध्ये अणुबॉम्बचा वापर करण्यात आला. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष ट्रुमन यांनी अण्वस्त्राची स्पर्धा जगामध्ये जन्माला घातली. दुसऱ्या महायुद्धापूर्वी अमेरिकेनं हे तंत्रज्ञान विकसित केलं आणि जपाननं खोडी काढल्यानं अनर्थ घडला. दुसऱ्या महायुद्धापासून दूर राहिलेल्या अमेरिकेला जपाननं या युद्धामध्ये ओढलं. पर्ल हार्बर या अमेरिकेच्या युद्धनौकांच्या तळावर जपाननं हल्ला केला आणि त्या बदल्यात अमेरिकेनं हिरोशिमा आणि नागासाकी या जपानच्या दोन शहरांवर अणुबॉम्ब टाकून त्यांना बेचिराख केलं. 6 ऑगस्ट 1945 रोजी टाकलेल्या पहिल्या अणुबॉम्बचं नाव अमेरिकेनं ठेवलं होतं लिटल बॉय. तर 9 ऑगस्ट 1945 रोजी टाकलेल्या दुसऱ्या अणुबॉम्बचं नाव होतं फॅन्टम. लिटल बॉय आणि फॅन्टम या नावातूनच अमेरिकेनं आपले मनसुबे अधोरेखित केले. या हल्ल्यामध्ये 2.5 लाख जपानी नागरिक तत्काळ ठार झाले. तर अणुबॉम्बच्या हल्ल्यानंतर झालेल्या किरणांच्या विसर्गानं पुढील अनेक वर्ष जपानच्या पिढ्यानपिढ्या व्यंग घेऊन जन्मल्या आहेत. मुळात पाकिस्तान अणुबॉम्बची धमकी देतोय याला काही कारण आहेत आणि त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे भारतानं पाकिस्तानची केलेली कोंडी, आणि म्हणूनच पाकडे इतके चिडले आहेत.
सायकोलॉजिकल वॉरफेअर आहे की आम्ही तुमची जहाजं बंद करून टाकू, तुमची बंदरं बंद करून टाकू आणि आम्ही बलूच लोकांना मदत केली की ग्वादर बंदर तुमच्या ताब्यात नाहीच आहे, कराची एकदा गेलं की तुमच्या ताब्यात काहीच नाहीये. आणि त्यानंतर इकडनं बलोच पूर्वेकडनं भारत, दक्षिणेकडनं बलोच, उत्तरेकडनं ते TTPचे लोक, तेहरीके तालिबान पाकिस्तानचे, खैबर पख्तूनख्वामधले पठाण, या सगळ्यांच्या मध्ये पाकिस्तानी सैन्याची चटणी उडणार हे निश्चित आहे.
पाकिस्तानची सगळ्या बाजूनं कोंडी होत असल्यानं त्याची चिडचिड होणं स्वाभाविक आहे. या चिडचिडीतून त्यानं अणुबॉम्बचा वापर करू नये अशी किमान प्रार्थना आपण आपल्या परमेश्वराकडे निश्चित करू शकतो. विशेषतः या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.